श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
विकास कामं दर्जेदारपणे विहित मुदतीत पूर्ण करण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या टीएलटी दहा या तीळवाणाला केंद्र सरकारची मान्यता आणि हिंगोली जिल्हा प्रशासनाचा फाईव्ह स्टार हिंगोलीकर उपक्रम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
विकास कामांची प्रभावी अंमलबजावणी करताना ती मुदतीत तसंच दर्जेदारपणे पूर्ण करण्याचे निर्देश राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी संदर्भात परभणी इथं झालेल्या बैठकीत पवार यांनी हे निर्देश दिले. परभणी शहर आणि कार्यालयातील स्वच्छतेवर भर द्यावा. शंभर दिवसांच्या कामांची तपासणी त्रयस्थ यंत्रणेकडून करण्यात येणार असल्याची माहिती पवार यांनी दिली. पाथरी इथं साईबाबा विकास आराखड्यास वाढीव निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिली. नवीन विकास आराखडा पूर्ण होईपर्यंत त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आमदार राजेश विटेकर यांच्याकडे सोपवण्याची सूचना त्यांनी केली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या लातूर इथल्या तेलबिया संशोधन केंद्राने विकसित केलेल्या टीएलटी दहा या उत्कृष्ट तीळवाणाला केंद्र सरकारकडून क्षेत्रवाढीस देशपातळीवर अधिकृत मान्यता मिळाली आहे. टीएलटी दहा वाणास खरीप तसंच रबी हंगामात लागवडीसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा, गुजरात आदी राज्यात लागवडीसाठी मान्यता देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात बोरी इथल्या इलेक्ट्रिकल इंजिनियर विनया देशमुख यांनी गायीच्या शेणापासून रंग तयार करण्याचा प्रकल्प उभारला आहे. त्यांच्या या पर्यावरणपूरक रंगाला गुजरात, उत्तराखंड, उत्तर प्रदेश आदी राज्यातून मागणी असून ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. काश्मीरमधील पहलगाम येथील अमानुष घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी परभणी शहरात चोवीस एप्रिल रोजी विविध संघटनांच्या वतीनं बंद पाळण्यात आला. नागरिकांनी शांतता तसंच कायदा सुव्यवस्था राखावी तसंच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं होतं. राज्याच्या महिला आणि बालविकास राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी पुरातत्व वास्तूंचं संवर्धन आणि विकास कामांचा एका बैठकीत आढावा घेतला. जिल्ह्यात सर्व बारवांना संरक्षित करण्यात यावं, चारठाणा गाव हेरिटेज गाव करण्यासाठी नियोजन करावं, धारासूर इथं गुप्तेश्वर मंदिराच्या बाजूची जागा संपादित करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी पुरातत्व विभागाला सहकार्य करावं अशा सूचनाही राज्यमंत्री साकोरे बोर्डीकर यांनी या बैठकीत केल्या. महाराष्ट्र शासनाच्या पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू या अभियानाचा शुभारंभ परभणी जिल्ह्यात उत्साहात करण्यात आला. एक मे पासून पंधरा सप्टेंबरपर्यंतच्या कालावधीत जिल्ह्यातील गावागावांमध्ये कंपोस्ट खड्डा भरण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे.
हिंगोली जिल्ह्यातील तीन नगरपालिका आणि दोन नगरपंचायती अंतर्गत जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या संकल्पनेतून फाईव्ह स्टार हिंगोलीकर हा उपक्रम राबवण्यास सुरुवात झाली आहे. या उपक्रमांतर्गत शासकीय कार्यालयासह निवासस्थानांभोवती वृक्ष लागवड, जलपुनर्भरण, कचरा विलगीकरण, सोलर पॅनल, कराचा भरणा ही कामं करणारी कार्यालयं तसंच निवासस्थानांना रेटिंग देऊन त्यांचा सन्मान केला जाणार आहे. हिंगोली जिल्हा सामान्य रुग्णालयात आधार क्रमांक आधारित बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्यात आली आहे. गेल्या महिन्याच्या पगारपत्रासाठी ऑनलाईन हजेरी काढण्यात आली असता अनेक अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचे कामाचे तास पूर्ण झाले नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे जिल्हा शल्यचिकित्सकांनी तब्बल दोनशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांना नोटीस बजावत लेखी खुलासा मागवण्यात आला आहे. संजीवनी अभियानांतर्गत जिल्ह्यात चौदा हजार महिला कर्करोगग्रस्त आढळल्या आहेत. येत्या महिन्याभरात या सर्व महिलांच्या अत्यावश्यक चाचण्या तज्ज्ञांमार्फत केल्या जाणार आहेत. त्या दृष्टीनं तपासण्यांचा आराखडा तयार करण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांनी दिली आहे. हिंगोली जिल्ह्यासह नांदेड तसंच परभणी जिल्ह्यात सिंचनासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या सिद्धेश्वर धरणात केवळ नऊ टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असून येलदरी धरणात मात्र पन्नास टक्के उपयुक्त जलसाठा उपलब्ध आहे. यामुळे येलदरी धरणातून वेळोवेळी विद्युत निर्मितीद्वारे सिद्धेश्वर धरणात पाणी सोडण्यात येत आहे. छत्रपती संभाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसंच जागतिक परिचारिका दिन यासह विविध धार्मिक उत्सवही दोन्ही जिल्ह्यात उत्साहात साजरे करण्यात आले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील पात्र आठशे भाविकांना हिंगोली अयोध्या या विशेष रेल्वेनं अयोध्या दर्शन घडवण्यात आलं. या योजनेअंतर्गत प्रतिव्यक्ती तीस हजार रुपये इतकं अनुदान प्रवास खर्चासाठी देण्यात येतं.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.